रक्षाबंधनाच्या सणानिमित्त खानदेशकन्या महिला मंडळातर्फे जळगावातील सामाजिक कार्यकर्त्या व खानदेशकन्या महिला मंडळाच्या अध्यक्षा मंगलाबारी यांच्या वतीने कर्तव्यावर असणाऱ्या पोलीस बांधवांना खानदेशकन्या महिला मंडळातर्फे यावेळी राखी बांधत रक्षाबंधनाचा सण साजरा करण्यात आला. पोलीस दादा कर्तव्यावर असताना अहोरात्र सेवा देत असताना त्यांना सणानिमित्त आपल्या घरी जाता येत नाही, त्यामुळे कर्तव्यावर असणाऱ्या अशा पोलीस दादांना खानदेशकन्या महिला मंडळाच्या अध्यक्षा मंगलाबारी यांच्या वतीने राखी बांधत आज दिनांक नऊ ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता रक्षाबंधनाचा सण यावेळी साजरा करण्यात आला आहे. यावेळी पोलीस दादांनी देखील लाडक्या बहिणीला महिला सुरक्षेचे वचन दिले असून या संदर्भात शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सागर शिंपी, रामानंद नगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र गुंजाळ व खानदेशकन्या महिला मंडळाच्या अध्यक्षा मंगलाबारी नेमकं या बाबतीत काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. साजरा केलेला आहे. या ठिकाणी कर्तव्यावर असताना तुम्हाला जाता येत नाही, काय सांगू?
आज रक्षाबंधनाच्या पवित्र या सणात बहीण भावाच्या नात्याला एक पारंपरिक वलय असतं, परंतु कर्तव्यावर असल्यामुळे इच्छा असून सुद्धा जाता येत नाही बहिणींकडे. तर आमच्या या खानदेश विकास कन्या मंडळाच्या बारी ताई असतील आणि त्यांच्या सहकारी असतील, त्यांनी आमच्या जळगाव शहर पोलीस स्टेशनला येऊन कर्तव्यावर असणारे आमचे सर्व अधिकारी आणि सहकारी मित्रांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या, राखी बांधली, त्यामुळे आम्हाला मनस्वी आनंद झाला. धन्यवाद.
करण्यात येतो आहे, मात्र कर्तव्यावर राहत असल्या कारणाने आपल्याला सणानिमित्त गावी जाता येत नाही. आज या ठिकाणी महिला भगिनींनी आपल्याला राखी बांधलेली आहे, काय सांगा?
हां, अगदी बरोबर आहे. आज रक्षाबंधनाचा अत्यंत पवित्र सण आज आहे. या रक्षाबंधनानिमित्त आपल्या ज्या सगळ्या भगिनी आहेत, रामानंद परिसरामधल्या सगळ्या भगिनी, यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज त्या बहीण म्हणून आम्हाला राखी बांधायला सर्व पोलीस बांधवांना राखी बांधण्यासाठी आलेले आहेत. मी त्यांचं खूप कौतुक करतो आणि खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी त्यांना माहीत आहे की पोलिसांना वेळ मिळत नाही, अशा परिस्थितीमध्ये आपण स्वतः जाऊन पोलिसांना राखी बांधावी, त्यांनी त्यांचं कर्तव्य केलेलं आहे. आणि आमचंसुद्धा कर्तव्य आहे की त्यांचं रक्षण करणं हे आमचं पोलिसांचं कर्तव्य आहे की आम्ही निश्चित त्यांच्या पाठीशी उभे राहू आणि त्यांचं रक्षण करू.
पोलीस दादांना रक्षाबंधनानिमित्त राखी बांधलेली आहे.
नेहमी ड्युट्या करता पोलीस दादा, त्यांना कुठल्याही सणाला जाणं शक्य नाही होत. त्यामुळे आम्ही एक बहिणींची आठवण यावी म्हणून आम्ही बहिणी म्हणून खानदेश कन्या महिला विकास मंडळातर्फे आम्ही दरवर्षी राखीचा कार्यक्रम घेतो. कुठल्याही सणाला त्यांना वेळ भेटत नाही, म्हणून या सणाला आम्ही बहिणी म्हणून त्यांना राखी बांधायला दरवर्षी येतो. आनंद वाटतो आम्हाला की आमच्या भावा दादांना, आमच्या भावांना आम्ही राखी बांधतो, तो आम्हाला खूप आनंद वाटतो, म्हणून दरवर्षी हा कार्यक्रम घेतला जातो.
दादाला काय वचन मागितलंय तुम्ही आज रक्षाबंधनानिमित्त?
दादांना वचन मागितलं आणि दादांनी वचन दिलं आहे महिलांच्या सुरक्षेसाठी आणि देतात. आणि त्याच्यामुळे आता महिलांच्या सुरक्षेचं काहीच कुठलं राहिलं नाही आता. म्हणजे पोलीस डिपार्टमेंट आणि त्याच्यामध्ये आमचे देवाभाऊंनी असं केलेलं आहे की महिला इतक्या खुश आहे, ती लाडक्या बहिणी एवढ्या खुश झालेल्या आमच्या देवाभाऊंनी जे महिलांसाठी जे केलेलं आहे लाडक्या बहिणींसाठी, तर सर्व म्हणजे एकदम काळजीपूर्वक सगळ्यांना कधीही फोन करले केला तर उचलतात आणि महिलांना सहकार्य करतात, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
नाव सांगा आपलं.
माझं नाव मंगला बारी, खानदेश कन्या व महिला विकास मंडळ.
ओके.